हा, जिथं नाही लावलं असेल त्या अधिकाऱ्यावर कारवाई करू आपण, निलंबित करू.
त्या बाबा तुमचं काय वर येतंय परत?
नाही नाही, बघा ना, पहिल्यांदा विचारा तुम्ही, खात्री करून घ्या दादा.
अरे ते नंबर कोणाकडे आता?
आणि
ज्या गावच्या नोंदी सापडल्या तिथंच लागन फक्त.
एखाद्या गावाला तुमच्या गावात लावली का?
कुठलाही लावा, रँडमली कुठल्याही गावात लावा.
ना विचारा ना फोन लावून, नाही लावली काय म्हणता इथं?
तुमच्या नोंदी सापडल्या का?
तुमच्या गावात
तुमच्या गावच्या नोंदी सापडल्या असेल तर लागणार नाही.
ज्या ज्या गावात नोंदी सापडल्या त्या त्या गावामध्ये दादा दौंडी देणं असेल, नोंदी ग्रामपंचायतवर लावणं असेल, सगळी
हा
आणि हे कायमस्वरूपी चालणारी प्रोसेस आहे.
कामं चालू झाली आहेत.
जातीचा दाखला म्हणजे हा 1-2 महिन्याचा
हा कायमस्वरूपी चालणार ना, कारण आता 7 महिने चालली आणखीन.
नाही हो. आता तुम्ही सांगा, माझ्या गावातल्या 25%, 10%
तुमचं वेगळं आहे बाबा, तुमचं कल्याण झालंय, आमचं गुतलंय हाडूक.
नाही, 10% लोकांनाच जातीचा दाखला काढला. गरज पडली तर काढतात लोक.
आता गावाचं नाव काय आहे?
नाही नाही, गरज पडली की नाही, लय तरसालेले आहेत लोक.
दहीपुरी नावाचं गाव आहे भाऊ. दहीपुरी नावाच्या ग्रामपंचायतमध्ये अशा नोंदी लावल्या.
हे
हां, सगळ्या गावाचं नाव रायबानला सिद्धू,
तुमच्या गावात नोंदी मिळाल्या ना?
बारसावाडा, प्रत्येक गावागावात लावलं.
नाही नाही, हा,
बरं ठीक आहे. तर त्याचं ग्रामपंचायतनं काही लावलं आहे का तिथं?
ते फोटो दाखवा बरं, लेटेस्ट फोटो दाखवा ना अजून.
ग्रामपंचायतला तहसीलदार किंवा तहसीलच्या एखाद्या अधिकाऱ्याने येऊन तुमच्या तिथं काही नोंदी मिळाल्या लावलं की येऊन?
ते हे कुठे आहेत मग असे हे असलेले
नाही लावलं ग्रामपंचायतला?
मगाचे पाटील
वडीकाळ हे काय वडीकाळ्या म्हणून गाव आहे.
कुठलं गाव आहे? तिथं नोंदी सापडल्या का त्या गावात? पण कोण आहे तहसीलदार?
हा हे काय बोला बच्चे भाऊ कडून ना देतो, एक मिनिटं फोन घ्या, बोला त्यांना.
वडीकाळीचे तहसीलदार कोण आहे?
हां भाऊ, हां घ्या ना, घ्या ना, बोला नाही काय
वडीकाळीला नोंदी सापडल्या का? वडीकाळी
बुढी काळाच्या आज माझ्याकडून
नोंदी सापडल्या का? कधी सापडल्या?
आज आलं माझ्या, आज मला शालेय
आज सापडल्या.
नाही, आम्ही अचानक फोन लावलं तुमच्या गावात लावले का, तर ते नाही म्हणते.
हा, बच्चू कडू बोलतो.
नोंदी तर सापड्या.
तुमच्या गावच्या नोंदी सापडल्या आहे का?
मला कधी
आणि ते लिस्ट लावली नाही
तहसीलदारला दाखवले का?
का? बरं लावली नाही लिस्ट तिथं?
आज झालं
अरे शानपणा नको शिकू तू. आज का सापडली मग लावली का नाही तू? अरे काय शहाणपणा करतोय, हुशार झाला का?
किती सापडले? सरपंच आहे आमच्या गावचे.
नोंदी सापड्या का तुमच्या तिथं
सापडलेले
अरे का लावलं नाही,
कधी?
का लावलं नाही ते सांग.
बरं एक मिनिट ऐका, आता तुमच्या तिथं या लिस्ट लावली का ग्रामपंचायतला?
अरे इकडे आलं म्हणजे काय? सकाळपासून काय केलं मग? ही पद्धत बरोबर नाही.
एक मिनिट, एक मिनिट.
पहा, हे यांना सांगा हे
हां तुम्ही बच्चे भाऊ कडून कडे देतो.
म्हणजे मग आम्ही काय इथं काय बोलायला लावता तुम्ही फजूल?
हां बच्चे भाऊ, बच्चे भाऊ भोकरदन तालुक्यातला आहे, इथं 70 नोंदी सापडलेल्या, यादी लावली की विचारा.
बच्चू बोलतो. तर लागल्या नाही का तुमच्या लिस्ट नाही लागल्या का गावात?
सरपंच ते
कुठला गावाचं नाव काय?
हे चांगलं नाही आहे.
नावाचं लिहून घ्या ना.
हां,
नाही नाही, तालुका वेगळा आहे.
सगळा अनागोंदी कारभार आहे,
हे बरोबर नाही आहे.
हे सगळं अनाधुनिक कारभार आहे.
बदनापूर ना? तालुका कुठला आहे यांचा?
हां
अरे मार
तालुका भोकरदन,
भोकरदन तालुक्यातले सरपंच आहेत ते,
प्रसिद्धी करायची आणि कारवाई काहीच करायचं नाही
भोकरदन तालुका,
गावाचं नाव बी घ्या त्यांचं,
भोकरदन तालुका. गावाचं नाव काय दादा? गावाचं नाव काय तुमच्या?
पिंपळगाव कोलते,
का बरं? कुणाला दिली होती जबाबदारी?
कोलते, कोलते पिंपळगाव.
नोंदी
भोकरदन तालुका.
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे दादा.
लावायची जबाबदारी दिली कुणाला होती? लावा त्याला, त्याला निलंबित करा चालेल.
दादा दादा एक फोन.
एक दोन निलंबित झाल्यावर तालावर येईल. त्याला नोटीस द्या. कोण आहे कलेक्टर?